शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपलाच डॉक्टर राकेश बगमारे, माती सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, Kan Biosys प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेलच की आपल्या केळी बागेत साधारण निसवड होऊन काही दिवस झालेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला कल्पना पण असेल की ज्या प्रमाणात पोटॅशियमचं महत्त्व या ठिकाणी आहे त्याच प्रमाणात फॉस्फरसचं महत्त्व सुद्धा या ठिकाणी अनन्यसाधारण आहे. मित्रांनो, फॉस्फरस आणि पोटॅशियमची पूर्तता करण्यासाठी मार्केटमधून आपण अनेक रासायनिक खताचा वापर या ठिकाणी करीत असतो, पण काय पाहिजे त्या प्रमाणात फॉस्फरस आणि पोटॅशियम आपल्याला पिकामध्ये उपलब्ध होत नाही. किंबहुना हे जे फॉस्फरस आणि पोटॅशियम आहे हे जमिनीत जशास तसं पडून राहतं. मित्रांनो, आज बघूयात Kan Biosys प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं दोन असे महत्त्वाचे प्रोडक्ट, म्हणजेच काय की TB2 आणि पोटॅक. साधारण TB2 मध्ये फॉस्फरस आणि पोटॅश उपलब्ध करून देणाऱ्या ज्या वेगवेगळ्या बॅक्टेरिया आहेत या ठिकाणी समावेश केलेला आहे. तसेच पोटॅकमध्ये पोटॅशियम मोबिलाइज करणाऱ्या ज्या बॅक्टेरिया आहेत या ठिकाणी समावेश केलेला आहे. मित्रांनो, निस्वन झाल्यानंतर साधारण TB2 आणि पोटॅक 500-500 ml हजारी आपल्याला 10 दिवसाच्या अंतराने आपल्या केळी पिकाला द्यायचं आहे. धन्यवाद.